करते. सर्वांकडे कुकर हे असतंच, मग तुम्ही याच कुकरला कधी टिकली लावून बघितले आहे का, किंवा टिकली लावल्यामुळे आपला काय फायदा होऊ शकेल हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर बघा, आपल्याला या ठिकाणी कुकर घ्यायचा आहे आणि त्यावरती टिकली लावायची आहे. यामुळे आपली भरपूर पैशांची बचत आणि वेळेचीही बचत या ठिकाणी होणार आहे. तर भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips and tricks देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि बघा, सगळ्या ज्या tips आहे आपल्या महिलांसाठी खूप जास्त महत्त्वाच्या ठरणार आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली tips होते ती म्हणजे बांगड्यांसाठी. आता असं कोणीच नाही, कुठलीच महिला नाही की जी बांगड्या वापरत नाही. भरपूर महिला बांगड्यांचा वापर करत असतात, त्यातल्या बऱ्याच महिला काचेच्या बांगड्या रोज वापरतात. आता काचेची बांगडी म्हटली की ती लवकर खराब होते, कारण आपल्या महिलांना भांडे घासणे, कपडे धुणे असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारची घरामध्ये कामे करावी लागतात आणि अशा वेळेस या काचेच्या बांगड्या लवकर तुटतात, फुटतात. जर तुम्हालाही वाटत वाटत असेल ना की आपल्या ज्या काचेच्या बांगड्या आहेत ज्या लवकर खराब होऊ नये, फुटू नये, तुटू नये, तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. आता बघा, काचेची बांगडी ज्यावेळेस आपल्या आपण घेतो त्यावेळेस त्याचा जो जॉईंट असतो बघा तो जास्त काही पॅक नसतो आणि त्यामुळे थोडं जरी तिला धक्का लागला की जॉईंटवरती ही बांगडी लवकर तुटते. तुम्ही एक ऑब्झर्व केलंच असेल आजपर्यंत की कधी पण जी बांगडी तुटते ती जास्त करून तो जॉईंट जो असतो तोच ख पहिले तुटतो आणि नंतर बाकीची बांगडी जी तुटते. तर असं होऊ नये यासाठी बघा, मी या ठिकाणी एका वाटीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि ज्या काही आपल्याकडे काचेच्या बांगड्या असतात, म्हणजे तुम्ही नवीन बांगड्या जरी खरेदी केल्यात ते तेव्हा लगेचच ही प्रोसेस केली तरीही चालेल. तर बघा, ज्या गरम पाणी घ्यायचं आहे आणि ज्या काही काचेच्या बांगड्या आहेत त्या व्यवस्थित या पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये ह्या बांगड्या बुडवायच्या आहे. यामुळे काय होणार आहे की आपल्या ज्या बांगड्या आहे म्हणजे जो जॉईंट आहे तो गरम होऊन अगदी पॅक होतो आणि जो जी बांगडी लवकर फुटते तुटते ती फुटत नाही. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर मित्रपरिवारात शेअर करा. ही ट्रिक्स खरंच खूप छान आहे, प्रत्येक महिलेच्या उपयोगात येणारी आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत देखील नक्की पाठवा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, ही झाली पहिली ट्रिप tips. त्यानंतरची दुसरी जी tips होते ती म्हणजे आपल्या महिलांसाठीच उपयोगाची आहे. ती म्हणजे बघा, अशा प्रकारचे दागिने प्रत्येक महिलेला घालण्याची आवड असते. आता आपण सोन्याचे कितीही जरी दागिने घेतले तरीही अशा प्रकारचे जे म्हणजे नकली दागिने असतात बघा, ते आपण आवर्जून खरेदी करतो आणि घालतो देखील, कारण सध्या सोन्याची महागाई देखील वाढत आहे आणि चोरीचं प्रमाण देखील तेवढंच वाढतं आहे.
मग अशा वेळेस बघा अशा प्रकारचे जर नकली आपण दागिने घातले तर भरपूर महिलांना काय होतं की गळ्याच्या तिथे हा जो फासा असतो एक तर त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात केस अडकतात किंवा दुसरी गोष्ट म्हणजे मानेला ॲलर्जी होते, काळपटपणा मानेमध्ये येतो आणि किंवा जलनसुद्धा होते, आगसुद्धा होते. जर तुमच्यासोबत देखील असा प्रॉब्लेम जर कधी झाला असेल तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे डबल साईड टेप घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने तो तो जो फासा आहे बघा त्यावरती हा जो टेप आहे ट्रान्सपरंट टेप मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा ट्रान्सपरंट टेप जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने लावायचा आहे या फाशावरती. यामुळे काय होतं आहे की आपले दोन तीन फायदे यापासून होणार आहे. एक तर बघा आपला जे जो टेप आहे ना तो लावल्यानंतर यामध्ये केसही अडकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा दागिना कधी हरवणारसुद्धा नाही. म्हणजे तुम्ही सोन्याचा दागिना जरी वापरत असाल तरी त्यावेळेससुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात. आणि जर नकली दागिना असेल तर नकली दागिना जर असेल तर नकली दागिना जर असेल तर तुमच्याकडे बघा अशा प्रकारे म्हणजे जो आपल्या ग मानेला जे आहे जो रुततो म्हणजे त्यामुळे रॅशेस येतात किंवा आग होते, लाल होतं, ते सुद्धा होणार नाही. खूप छान ट्रिकाने याला पाण्यात जरी घातलं तरी हा जो ट्रान्सपरंट टेप आहे प्लॅस्टिक असल्यामुळे हा टेप खराबसुद्धा होणार नाही. ही सुद्धा खूप छान ट्रिक आहे, ट्राय करू शकतात. त्यानंतरचे आपल्या सर्वच महिलांना उपयोगात येणारे असे छान प्रॉडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे मी स्वतःसाठी घेतले, म्हटलं चला जी गोष्ट आपण आपल्यासाठी घेतली मग आपल्या मैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करणं गरजेचंच आहे. तर आता दिवाळी येते, दिवाळी म्हटलं की आपण संपूर्ण घर जे आहे साफसफाई करतो, बऱ्याच गोष्टी नवीन आणतो, बऱ्याच जुन्या गोष्टी टाकूनही देतो. त्यापैकीच मी बघा अतिशय सुंदर असे डबे जे आहे स्टीलचे डबे मी या ठिकाणी मागवलेले आहे, ज्यावरती म्हणजे ज्या काही आपण ज्यामध्ये जी वस्तू ठेवणार आहोत एक तर त्या कलरसुद्धा त्याच रंगाचा दिलेला आहे. म्हणजे आता समजा मिरची आपण ठेवतोय, हळद ठेवतोय, तर बघा पिवळा आणि लाल रंगाचा याला दिलेला आहे वरतून, यावरती सर्व जे अक्षर आहे ते सुद्धा लिहिलेले आहे. म्हणजे आता प्रत्येक डबा खोलून बघण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. आणि हे स्टीलचं आहे, एअर टाईट आहे, त्यामुळे यामध्ये ज्या काही वस्तू आपण ठेवणार आहोत त्या खराबसुद्धा होणार नाही. खूप छान प्रॉडक्ट आहे. म्हटलं चला मी स्वतः घेतला आहे आणि म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. तर मी हे मेशोवरतून घेतलेलं आहे, खूप जास्त कमी किंमत आहे आणि तुम्हाला जर आवडलं असेल, घ्यायचं असेल तर याची जी लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला चेकआउट करू शकता. आणि माझ्या भरोशावर तुम्ही हे नक्की घेऊ शकतात. मेशोचे प्रॉडक्ट सगळ्यांना वाटतं की चांगले नसतात, परंतु माझ्या भरोशावर तुम्ही हे नक्कीच घेऊ शकतात, कारण खूप सुंदर आहे आणि खरा खरा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत समोर जो आहे दिलेला आहे. मी स्वतःसाठीच हे घे ठेवून घेतलेलं आहे, कारण आता दिवाळीमध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण वस्तू नवीन खरेदी करत असतो.
म्हटलं चला त्यातली ही सुद्धा वस्तू मी स्वतःसाठी खरेदी केलेली आहे आणि जिचा खरंच मला फायदा देखील झालेला आहे. आणि बघा, हे अगदी झाकण जे आहे ते एअरटाईट असल्यामुळे यामधली जी कुठलीही गोष्ट तुम्ही ठेवलेली राहणार आहे ती अजिबात खराब होणार नाही. त्यानंतरची सर्वात शेवटची आणि महत्त्वाची टिप tips होते ती म्हणजे टिकलीसाठी. तर बघा, आपल्या महिलांना टिकलीचा वापर हा रोजच करावा लागतो. आता टिकलीचा फायदा आपण या ठिकाणी बघणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा, आपण महिला टिकलीचा वापर हा रोजच करत असतो. भरपूर महिला अशा प्रकारच्या ज्या टिकल्या आहे ज्याला पाठीमागच्या साईडने व्हाईट पेपर चिटकवलेला असतो अशा टिकल्या यूज करत असतात. तर बघा, जो पेपर आपण काढायला जातो ना त्यावेळेस तो एक तर चिकटपणा असतो टिकलीचा, तो सर्व काही पेपरला लागला जातो आणि त्यामुळे जी टिकली असते ती जास्त वेळ चिटकून राहण्याऐवजी अगदी एक दोन तासातच ती गळून पडते. तुमच्यासोबत देखील जर असं कधी होत असेल, तुम्ही छोटी टिकली वापरत असाल तरीही तुम्ही ही ट्रिक ट्राय करा, मोठी टिकली वापरत असाल तरीही सेम ही ट्रिक ट्राय करू शकतात. किंवा आता बऱ्याचदा काय होतं की पॅकेट येतं आणि त्या पॅकेटवरती टिकल्या लावलेल्या राहतात, त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात. आता बघा, आपल्याला कुकरचा वापर हा रोजच करावा लागतो. बऱ्याच ठिकाणी डाळ भात बनवतात किंवा इतर काही गोष्टी शिजवण्यासाठी आपण कुच कुकर रोजच लावतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण कुकर लावतो, जे बंद करतो, गरम कुकर जे असतं बघा, त्या कुकरवरती ही टिकल्या जेवढ्या काही टिकल्या असतील त्या ठेवून द्यायच्या आहे. आता हे गरम असल्यामुळे काय होतं की जो चिकटपणा असतो टिकलीचा तो एकतर ह्या ज्या पे जो पेपर असतो त्यापासून दूर होतो. म्हणजे ज्यावेळेस आपण हा पेपर काढायला जातो ना व्हाईट पेपर, त्यावेळेस फक्त टिकली निघते, चिकटपणा अजिबात निघत नाही. खूप छान आहे.